चलो चलो काका.
चलो चलो.
आणि हे इनव्हॅलिडचं काय आहे?
आमच्याकडे बरेच येतात ना, आम्ही असं डायरेक्ट मी लिहून देतो आणि बरेच
हा.
ऐका, आता ह्या बांधवाचा प्रश्न आहे सर, ऐका ना सर, दोन वर्षापासून हा मुलाची पगार नाहीये.
ठिकाणी अं, पोलिसांना बोलवा. हम्म.
म्हणजे लेटर दिले, ऐका बघा, लेटर दिले.
नाही नाही
आता ह्या मुलाने काय करायला पाहिजे?
नाही, आता ह्याच्यावर एकच ऐका ना, ह्याच्यावर एकच मार्ग करता जे काही कोळ्यांचे प्रकरण असतील ना, सगळे सॉर्ट आउट करून बाजूला काढणे आणि त्यांचे एकदाच पुढच्या तीन चार महिन्यामध्ये निकाल देणे, काय आहेत ते सगळे ड्राईव्ह, स्पेशल ड्राईव्ह घेऊन.
हा हा आता काय माहिती आहे का? आणि आमच्याकडनं तुम्हाला काय पाहिजे असेल ना सर मदत, तर आम्ही मदत करायला तयार आहे.
नाही, मदत तर लागेलच ना.
नाही, तुम्ही अं, वर फॉलोअप घ्या कमिटी वाढवणाऱ्यांवर.
आणि आम्ही मॅडम, आम्ही
कारण
हम्म.
जे पत्र शासनाला दिलं आहे ना, आणि ते चार अं, प्रत्येक जिल्ह्याला करायला सांगितलं ना कमिटी, तर तुम्ही नाही नाही असू द्या,
हम्म. नाही नाही, नकोच आम्हाला, नकोच. इथं जास्त शंभर स्टाफ मागून मागून घ्या वाटलं तुमच्यासाठी, इथंच राहू द्या ते.
नाही स्टाफ तर मागितला आम्ही भरपूर.
इथं तुम्हीच देत नाही तर आम्ही तिथं येऊन काय करणार आहे?
<laughs>
बरोबर आहे तुमचं.
इथंच तुम्हीच देत नाही आम्हाला, तर ते तुम्ही फुकटचा पगार घेणार याचा अर्थ सगळ्या कमिट्या. उलट अजून वाढीव सरकारवर बोजा पाडणार, बिचारा सरकारचं नुकसान होणार त्याच्यामुळे. ते नाही करायचं तुमच्यावर. तुम्ही कामं करतायत ना, तुम्ही कामं करायला पाहिजे. भले स्टाफ बोलवण करा ना, करतायत काही ओळखीच्यांना तुम्ही एकाच रात्रीतून देतात, कसं काय देतात ते?
हम्म.
चार चार पाच पाच लाख रुपयाच्या ऑर्डर येत डायरेक्ट तुमच्या.
आता तुमचं स्पेशल स्पेशल ड्राईव्ह घ्यावा लागेल मग असा वेगळं सॉर्टिंग करून सगळं आणि निकाल काढला लागतो सगळं.
नाही, आम- मी आम्ही तुम्हाला आज बी सांगतो सर की तुम्हाला आमच्याकडनं काही म्हणजे आमच्या संस्था आहेत, आमच्या कार्यकर्ते आहेत, आम्ही काय आमदाराला वगैरे निवेदन देऊन काय करता येतं का, जेणेकरून कामाची गती वाढेल.
हम्म. हम्म.
आणि जे काही प्रकरण आहे तुम्हाला पण, आता आम्ही आलो म्हणजे तुम्हाला पण एक प्रेशर येतं की अरे हे लोक येऊन
नाही आता
नाही, तुम्ही आता तरी दीड वर्षातून काम बघत असाल, आम्ही किती दिवस रात्र काम करावं लागतं ना, एवढी पेंडन्सी मोठ्या प्रमाणात आहे ना, आम्ही आम्ही
बोलतात, वेळ जातो. हो, नाही आहे ना सर, पण आता
गुलाबरावनी अं,
सुद्धा थकून गेलोत म्हणजे.
पण इनव्हॅलिडचं काय आहे ते?
गुलाबरावनी जळगावला कमिटी केली.
इनव्हॅलिडचे एक लाख रुपये कसं काय मागणी
हा,
गुलाबराव भाऊनी
होते इथे?
आम्ही नाही घेत.
जळगावला कमिटी केली.
नाही ना, मला मला फोन येत म्हणून मी आलेली इथं. आमच्या धुळ्याला तर आम्ही एका लगेच सकाळी इनव्हॅलिड झालं तर संध्याकाळी देऊन देतात ते. इथं काय आहे असं?
धुळ्याचं असेल ते, पण आमच्याकडे तसलं काही प्रकार नाही नाही नाही.
पण इथं तसं प्रकरण एक एक लाख रुपये इनव्हॅलिडचे घेताय का?
नाही, हे चुकीचं हे चुकीचं आहे.
ते मजबूर आहेत ते लोक बिचारे की त्यांना कोर्टात जायचंय.
धुळ्याचं असू शकतं, धुळ्याचं असेल ते आमच्याकडे नाही.
धुळ्याचं नाही आहे, उलट धुळ्याला नाही आहे तसं. इनव्हॅलिडचं लगेच देऊन देतात आणि इथं एक एक लाखाची मागणी होते इनव्हॅलिड देण्यासाठी.
नाही नाही, चुकीचं आहे मॅडम, असा आरोप करू नका, असं चुकीचं आहे.
नाही नाही, मला आलेलीच आहे फोन, मी खोटं बोलणार नाही, त्याच्यामुळे माझं अतिशय.
नाही नाही, हे ते ते वकील मंडळी जे असतील ना, ते काहीतरी प्लेट करत असतील तुम्हाला, असं काही असेल विषय.
हा.
तसं आहे तुमच्या हा प्रकरण
आता हे हे प्रकरण जे आहे ना सर,
हम्म.
ते व्ही सी झालेली आहे दोघांची,
हाताळायला लागेल,
हा.
ते व्ही सी पहा आणि हा प्रकरण रिपोर्ट तयार करून द्या.
कारण तो दोन वर्षापासून त्याला पगार नाहीये, तो कसा राहतोय आता ते त्याच माहित बिचारायला.
मोरे हम्म.
आणि आता एक
ते व्ही सी तयार करून टाका त्यांची.
आणि त्याने चार वेळेस अर्ज पण केलेत.
आणि को- कोळी लोकांचे जेवढे प्रकरण असतील ना, सगळे टॅग करून घ्या एकत्रच.
हो तरी
एका आडनावाचे एकत्र,
एका घरात जर समजा वडिलाच
हा.
एका आडनावाचे एकत्र.
झाला असेल ना, तर मुलांच्या मध्ये अटॅच करून घ्या सगळे, मुला मुलीं सगळे, आणि एकाच वेळेस
आणि ते कोण एक नांदेडचं कुठलं नायगावचं एक प्रकरण ते सुरेखा पिल्लमवाड म्हणून ते ग्राम ग्रामसभा सदस्य आहे. त्यांचा दोन तीन महिने झालेले तरी तुम्ही त्यांचं इनव्हॅलिडचं सुद्धा दिलं नाही.
नाव लिहून घ्या बरं.
कोर्टात टाकायचंय त्यांना, लोकांना कोर्टात जर टाकायचे असले तुम्ही इनव्हॅलिड केले तर फटाफट द्या ना, तेवढे तर फटाफट देऊन द्या लोकांना.
कोणतं लिस्ट द्या मॅडम, कुठले एवढे पेंडिंग आहे ना आमच्याकडे तुमची एक लिस्ट द्या.
बर बर देते मी तुम्हाला नावं देते, लिस्ट देते, पण लोक परेशान आहेत ना काही.
आपण ते.